आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
ठाणपाडा आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व रेशन दुकानदारांनी एकमताने गोपाळ लहांगे यांना आपला ठाम पाठिंबा दिला आहे. या भेटीमध्ये सर्व रेशन दुकानदारांनी आपल्या समस्या मांडल्या, ज्या त्यांच्या व्यवसायाच्या दैनंदिन कामकाजात येत आहे. गोपाळ लहांगे यांनी या सर्व समस्यांवर गाढ लक्ष देत प्रत्येक मुद्दा समजावून घेतला, कारण गोपाळ लहांगे हे स्वतः रेशन दुकानदार राहिले आहेत आणि त्यांना या क्षेत्रातील अडीअडचणींची पूर्णपणे जाणीव आहे. गोपाळ लहांगे यांनी वचन दिले की आमदार झाल्यावर ते सर्व रेशन दुकानदारांच्या समस्यांचे तातडीने निराकरण करतील. यांच्या नेतृत्वाखाली व्यापारातील या सर्व अडचणी दूर करण्यासाठी ठोस उपाययोजना केल्या जातील आणि या क्षेत्राचा विकास सुनिश्चित केला जाईल. स्थानिक व्यापारी वर्गाचा हा विश्वास गोपाळ लहांगे यांच्या प्रामाणिक आणि निर्धारपूर्वक नेतृत्वाची पावती आहे, ज्यामुळे सर्व दुकानदारांनी त्यांच्या मागे ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.